महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते anil deshmukh यांच्यावर सोमवारी 18 नोव्हेंबरला हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये anil deshmukh यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली आहे. यासंदर्भात anil deshmukh यांचे स्वीय सहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. एका बाजूला या हल्ल्यामागे भारतीय जनता पार्टीचा हात असल्याचा दावा anil deshmukh आणि त्यांच्या समर्थकांनी केला आहे, तर दुसऱ्या बाजूला anil deshmukh यांची ही स्टंटबाजी असल्याचा आरोप भाजपने केला आहे. नेमकं काय घडलं? anil deshmukh हे माजी गृहमंत्री असून त्यांचा मुलगा salil deshmukh हे काटोल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून निवडणुकीमध्ये उभे आहेत. anil deshmukh यांचे स्वीय सहाय्यक उज्ज्वल भोयर यांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये घडलेल्या घटनाक्रमाची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार salil deshmukh हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार असल्याकारणाने त्यांच्या प्रचाराची सभा सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास संपवून आम्ही एक दोन जणांच्या घरी भेटी घेऊन काटोलला येण्यास निघालो होतो. ड्रायव्हर धीरज चंडालिया व डॉक्टर गौरव चतुर्वेदी सोबत होते. आमची गाडी पुढे होती तर मागे कार्यकर्त्यांच्या 2 गाड्या होत्या. रात्री 8-8:30च्या सुमारास बेल फाट्यावर गाडीची गती कमी असताना अचानक 4 लोक गाडीसमोर आले आणि त्यांनी हल्ला केला. ते भाजप जिंदाबाद, अनिलबाबू मुर्दाबाद अशा घोषणा देत होते. चौघेही 2 मोटरसायकलवरून भारसिंगी रोडने पळून गेले. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी anil deshmukh यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती दिली. डॉक्टर इटनकर यांनी म्हटलं आहे की, नरखेड येथून परत येताना बेला फाटा इथे anil deshmukh यांच्यावर दगडफेक प्रकार घडला. त्यांना तात्काळ RH Katol येथे तात्काळ प्राथमिक उपचार करून दर्शनी केअर सेंटर येथे उपचार करण्यात आले. त्यांची प्रकृती स्थिर आहे. पोलीस तपास करीत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. PoliticalKatta YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.